पुण्यातील शेख सलाउद्दीन दर्ग्यामध्ये करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामावरती आता महापालिका हातोडा चालवण्याची तयारीमध्ये आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जेसीबी ज्या आहेत त्या पुण्याच्या नदीपात्रातील रस्त्यांवरती लागलेल्या पाहायला मिळत आहेत. जवळपास दहा ते बारा ज्या आहेत त्या अशा प्रकारचे जेसीबीज या आलेल्या आहेत. तर जो राडारोडा तयार होईल, जो राडारोडा पडेल बांधकाम पाडल्यानंतरचं, त्यानंतर लागणारे मोठे मोठे डंपर देखील मोठ्या प्रमाणामध्ये महापालिकेने आणले पाहायला मिळत आहेत. जवळपास बावीस ते पंचवीस डंपर देखील यासाठी तैनात केलेले आहेत आणि याच्या माध्यमातून सगळा राडारोडा जो आहे तो उचलला जाणार आहे. आणि ही कारवाई मात्र नेमकी कधी सुरू होईल याची अधिकृत स्पष्टता मिळालेली नाहीये, परंतु ज्या पद्धतीने गेल्या काही काळापासून मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त त्या संपूर्ण दर्ग्याच्या परिसरामध्ये आहे, पुण्येश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आहे, त्यामुळे एक चित्र मात्र नक्की स्पष्ट होतंय की येत्या काही तासांमध्ये हे सगळं बांधकाम जे आहे, जे अनधिकृत झालेलं आहे, ते अनधिकृत बांधकाम पाडण्याची शक्यता जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवली जाते. खरं तर काल रात्री मोठ्या संख्येने मुस्लिम समाज जो आहे तो पुण्येश्वर मंदिर परिसरामध्ये जमलेला होता. त्यांच्यावरती देखील कदाचित कारवाई जी आहे ती महापालिका कडून किंवा पोलीस प्रशासनाकडून केली जाऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या तासामध्ये नेमकं महापालिका या दर्ग्यावरती कशा रीतीने कारवाई करते की पोलिसांचा बंदोबस्त आणखी वाढवला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.